नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज आपण जे आहे ते 50 बैठक आणि 50 जोर मारणार आहोत. तर पुढे तुम्हाला पाहायला भेटणारच आहे. तर आत्ताच व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन जे आहे ते ऑलवर सेट करून ठेवा, म्हणजे तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ आणि जे आपलं लक्ष आहे 111 दिवस मिशन 111 दिवस, यामधला आजचा जे आहे ते 29वा दिवस आहे. तर पुढे जे आहे ते आपण 111 दिवसामध्ये 100 बैठका आणि 100 जे आहे ते जोर मारू शकता की नाही हे जाणून घेण्यासाठी जे आहे ते तुम्हाला आमच्यासोबत जोडले जावं लागणार आहे आणि त्यासाठी सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग आजच्या या व्हिडिओला सुरू करूया.
तर मित्रांनो, सुरुवातीलाच खूप जास्त वारा सुटल्यामुळे जे आहे ते आपला मोबाईल जे आहे ते ट्रायपॉडवरून खाली पडला आणि ह्याच्या अगोदरच्या पण व्हिडिओमध्ये जे आहे ते आपला मोबाईल 2 वेळेस खाली पडला होता. पण चला तर मग आजचा हा व्हिडिओ आपण सुरू करूया. सगळ्यात आधी आपण जे आहे ते वॉर्मअप करून घेतलं. सगळ्यात आधी आपण हातांची जी हालचाल आहे ते हात जरा गरगर फिरून घेतले. काल जे आहे ते आपण हात फिरवले नसल्यामुळे जे आहे ते खांद्यामध्ये जे आहे ते थोडंसं दुखत होतं, त्यामुळं आज म्हटलं की आज जरा जास्त व्यायाम करायचा आहे, त्यामुळं आज थोडंसं जरा जे आपण जास्त वॉर्मअप केलं म्हणजे कसं होईल की आपलं जे व्यायाम आहे ते चांगला होईल. मान फिरवताना एक काळजी घ्यायची, मान कधीही गरगर नाही फिरवायची, हळूवारपणे फिरवायची, कारण आपली मान जी आहे ती मणक्याला जोडलेली असते. कधी बी ध्यान ठेवा, जर मानाला झटका बसला तर ते आपल्या मणका जे आहे ते त्रास होते, तर ते आपल्याला जे आहे ते ध्यान करायचं आहे. तर अशा प्रकारे जे आहे ते आपण इकडे ये इकडे ये तिकडे जा असं मान फिरवायची आहे. त्यानंतर आपण जे आहे ते अशा प्रकारच्या उड्या मारलेल्या आहेत, ज्याने की आपला ओव्हरऑल बॉडी जे आहे ते पूर्णपणे व्यायामासाठी तयार होईल. तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता, तुम्ही पण अशा प्रकारे जे आहे ते करू शकता. त्यानंतर आपण जे आहे ते उड्या मारायला सुरुवात केली, जसं की तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता. उड्या मारल्यामुळं काय होते की उड्या हे जे आहे ते कार्डिओमध्ये येते आणि याच्यामुळे जे आहे ती ज्यांचं वजन जास्त आहे त्यांचे जे चरबी आहे ते कमी होण्यासाठी मदत होते आणि बॉडी जी आहे ती फिट होते. म्हणजे एक्स्ट्रा जे फॅट जमा झालेलं असतं आपल्या शरीरामध्ये ते कमी होण्यामध्ये याचा लाभ फायदा होते. तर अशा प्रकारे जे आहे ते आपण उड्या मारलेल्या आहेत. त्यानंतर जे आहे ते आपण आपला कॅमेरा फारच वाऱ्यामुळं हलत होता, जसं की व्हिडिओमध्ये सुरुवातीला बघितलं, मला वाटलं कुठं पडते का काय की. त्याच्यानंतर आपण जे आहे ते जम्पिंग जॅक्स अशा उड्या मारायला सुरुवात केली. तर याच्यामुळे पण जे आहे ते शरीरावरली जी एक्स्ट्रा चरबी आहे ती कमी होण्यासाठी मदत होते.
तर अशा प्रकारे जे आहे ते आपण व्यायामासाठी जे आहे ते आपलं शरीर जे आहे ते बनवलेलं आहे, तयार केलेलं आहे शरीरासाठी. तर त्यानंतर जे आहे ते आपण बैठका मारण्यास सुरुवात केली आहे. तर तुम्हाला एक एक बैठक मोजायची आहे की खरंच 50 बैठका झाल्या आहेत का नाही, कॉमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि दुसरं म्हणजे तुम्ही आपला व्हिडिओ कोणत्या जिल्ह्यातून, कोणत्या तालुक्यातून बघत आहात एकदा कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडत असेल तर हा व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला पण सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन जी आहे ती ऑलवर सेट करून ठेवा, कारण असेच नवनवीन व्हिडिओ दररोजच्या दररोज तुम्हाला पाहायला भेटणार आहेत. तर मित्रांनो, हे जे व्हिडिओ आहेत हे बनवण्यासाठी खूप जास्त मेहनत आहे, खूप जास्त, आणि तुमच्या सपोर्टची आवश्यकता आहे. तुम्ही जास्तीत जास्त सपोर्ट करा व्हिडिओला लाईक करून आणि चॅनलला सबस्क्राईब करून. तुमच्या सपोर्टची नितांत आवश्यकता आहे. तर अशा प्रकारे जे आहे ते आपण जोर बैठका मारलेल्या आहेत आणि आज जे आहे ते आपण किती 50 बैठका आणि 50 जोर मारलेले आहेत. तर आज आपण याच्यामध्ये एक थोडासा बदल केला आहे. काय बदल केला आहे की आज जे आहे ते आपण 20-20चे 2 सेट आणि 10चे जे आहे ते 1 सेट मारलेला आहे. अशा प्रकारे जे आहे ते आपण बैठका मारलेल्या आहेत. तर त्यानंतर जे आहे ते आपण तुम्ही पुढे बघू शकता की आपण जे आहे कोणता वर्कआउट केला आहे. तर तुम्ही जे आहे ते तोपर्यंत याचा आनंद घेत राहा. मित्रांनो, बैठका मारल्यामुळे काय होते की आपले जे पायाचे स्नायू आहेत ते अत्यंत अत्यंत मजबूत होते, दणकट होते. तर त्याच्यामुळे जे आहे ते बैठका आणि जोर मारणं आवश्यक आहे. तर त्यानंतर जे आहे ते आपण थोडासा ॲब्सचा वर्कआउट केला, जेणेकरून जे आपलं पोट आहे ते मजबूत बनवण्यासाठी आणि सिक्स पॅक बनवण्यासाठी जे आहे ते उपयोगी होते. तर तुम्ही अशा प्रकारे जे आहे ते बघू शकता की आपण जे आहे ते ॲब्सचा वर्कआउट पण केलेला आहे. त्यानंतर आपण कोणता वर्कआउट केलेला आहे तर त्यानंतर जे आहे ते तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसणार आहे. तोपर्यंत एक थोडीशी झलक बघून घ्या आणि कमेंट बॉक्समध्ये सांगा की कशी आहे बॉडी. त्यानंतर आपण जे आहे ते प्लँक म्हणजेच आपल्या दोन्ही हातावर जे आहे ते पूर्ण शरीराचा भार आणि पायांवर, तर अशा पद्धतीनं जे आपले हात जे आहेत ते सरळ ठेवायचे आहेत आणि एकदम जसं व्हिडिओमध्ये दिसत आहे तसं तुम्हाला जे आहे ते थांबायचं आहे. आणि त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा आपला हा चौथा जो आहे तो आपला. तर मित्रांनो, नंतर जे आहे ते आपण जोर मारण्यास सुरुवात केली आहे. तर जोर मारताना सुरुवातीला जे आहे ते आपण 15 या ठिकाणी 15-15चे 2 सेट आणि 2 जे आहे ते 10-10चे असे 4 सेटमध्ये जे आहे ते आपण 50 जोर मारलेले आहेत. आपण आज थोडासा जास्त वॉर्मअप केल्यामुळं आणि जास्त बैठका मारल्यामुळं थोडासा दम लागत होता, पण चलू द्या म्हटलं, कारण आपल्याला जे आहे ते आपलं ध्येय गाठायचं आहे.
तर अशा पद्धतीनं तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये आपण जे आहे ते जोर मारण्यास सुरुवात केली आहे. जोर मारल्यामुळं काय होतं की ओव्हरऑल बॉडी जी आहे ती तुमची पूर्णपणे तुमच्या बॉडीची जी स्ट्रेंथ आहे ती वाढते आणि तुमची बॉडी जी आहे ते मजबूत राहते. तर अशा पद्धतीने जे आहे ते तुम्ही पण वर्कआउट करू शकता. यामुळे जे आहे ते आपले बायसेप, ट्रायसेप, चेस्ट तसंच आपले जे आहे ते पूर्ण ओव्हरऑल बॉडी जे आहे ते मजबूत आणि लवचिक होण्यासाठी मदत होते आणि शरीर तंदुरुस्त राहण्यासाठी सुद्धा हे याचा नक्कीच फायदा होतो. तर मित्रांनो, तुम्हाला आपला हा व्हिडिओ कसा वाटला एकदा कॉमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. तर मित्रांनो, आज जे आहे ते दोन मित्र पण आले होते सोबतचे, की ते विचारत होते की तुम्ही पण व्यायाम करता का? म्हणजे आपण कुठेतरी काम केलं तर आपल्याला जे आहे ते कोणीतरी विचारते. चला तर मग तुम्ही हा व्हिडिओचा आनंद घेत राहा. आणि मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं जे आहे ते की शेवटी जे आहे आपण 2 सेट जे 10-10चे मारले, सुरुवातीला जे आहे ते जास्त दम लागत होता, पण शेवटच्या जे 2 सेट आहे त्यामध्ये तुम्ही जे रिदम म्हणतात, एक लय, त्याच्यात तुम्ही पाहू शकता की किती चांगल्या पद्धतीने जे आहे ते झालेलं आहे वर्कआउट शेवटच्या 2 सेटमध्ये. तर अशा पद्धतीनं जर तुम्ही वर्कआउट केला तर नक्कीच तुमची बॉडी बनेल. बघू तर आता आपण स्वतः प्रयोग करणार आहात आणि हा प्रयोग सक्सेसफुल तर होणारच आहे. नंतर जे आहे ते तुम्हाला खरोखर विश्वास पण बसेल. तर मित्रांनो, खरं सांगायचं म्हणजे आपल्या 111 दिवसाच्या मिशनमध्ये तुम्ही पण नक्की जुडा आणि व्यायामाला सुरुवात करा. आणि महत्त्वाचं म्हणजे दररोजच्या दररोज आपलं जे आहे ते व्हिडिओ अपलोड होते आपल्या चॅनलवर, तर व्हिडिओ पाहत राहा, व्हिडिओला सपोर्ट करा. धन्यवाद.
तर मित्रांनो, आज आपण जे आहे ते 50 बैठक आणि 50 जोर मारलेले आहेत. तर तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला एकदा कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर नक्की एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रांपर्यंत नक्की शेअर करा. चला तर मग भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.